कर्नाटकातल्या बेळगावजवळच्या अथणीमध्ये एका माळरानावर एक तरुण होता. दुपारच्या रणरणत्या उन्हात तो आपल्या मामाच्या वाडग्यावर मेंढ्या चारत होता. तेव्हा दुपारी अडीच वाजता त्याच्या मित्राचा त्याला फोन आला. मित्र फोनवरून आनंदानं ओरडला, अरे भाई, पाचशे एक्कावन्नावा रँक आला तुझा. हे ऐकल्यानंतर त्या मुलाच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू व्हायला लागले. लहानपणापासून उराशी बाळगलेलं स्वप्न पूर्ण झाल्याचं समाधान, आनंद, घेतलेल्या कष्टांचं चीज हे सगळंच त्याच्या डोळ्यांतून वाहत होतं. हे ऐकताच त्याचे मामा आणि आजूबाजूच्या इतरांनी एकच जल्लोष केला. त्या मुलाला फेटा बांधला, खांद्यावर घोंगडी दिली, कपाळावर भंडारा लावला, हार घातले आणि माळरानावरच मेंढ्यांच्या कळपात त्याचा सत्कार केला. मग सोशल मीडिया मीडिया सगळीकडं एकच बातमी सुरू झाली, कोल्हापूरच्या मेंढपाळाचं पोरगं I P S अधिकारी झालं. त्या मुलाचं नाव birdev siddhappa dhone. मंगळवारी केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला. त्यात यू पी एस सीच्या तिसऱ्या प्रयत्नात पाचशे एक्कावन्नावा रँक मिळवून बिरदेव I P S अधिकारी झाला. मेंढ्या घेऊन गावोगावी फिरणाऱ्या एका धनगराचा मुलगा I P S अधिकारी झाल्यानं बिरदेववर सगळीकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. कोल्हापुरातल्या कागल तालुक्यातील त्याच्या मूळ गावातही त्याच्या सत्कारासाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे. पण बिरदेवला मिळालेलं हे यश सोपं नाही. त्यासाठी त्यानं खूप खस्ता खाल्ल्या, परिश्रम घेतले. कधी शाळेच्या व्हरांड्यात तर कधी उघड्या माळरानावर अभ्यास केला. त्याला दोन वेळा अपयश आलं, पण अखेर त्यानं यशाला आणि आपल्या स्वप्नाला गवसणी घातली. ही गोष्ट आहे बिरदेवच्या यशाची, त्यासाठी त्यानं केलेल्या संघर्षाची. ही गोष्ट आहे एक साधा मेंढपाळाचा मुलगा मोठा अधिकारी होण्याची. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. कोल्हापूर जिल्ह्याच्या कागल तालुक्यातलं यमगे हे छोटंसं गाव. इथंच बिरदेवचा एका धनगर कुटुंबात जन्म झाला. त्याचे वडील सिद्धप्पा यांना आर्मीत जायची इच्छा होती, पण त्यांचं ते स्वप्न पूर्ण झालं नाही. तेव्हा त्यांनी आपल्या कुटुंबाचा मेंढपाळाचा व्यवसाय सुरू केला. मेंढ्या चरण्यासाठी डोणे कुटुंब एका गावातून दुसऱ्या गावात फिरत असायचं. त्यामुळं बिरदेवचं बालपण डोंगर दऱ्यांमध्ये फिरण्यात गेलं. पण बिरदेव लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होता. गावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत नेहमी त्याचा पहिला दुसरा नंबर यायचा. पण पाचवीत असताना नवोदय परीक्षेत त्याचं सिलेक्शन झालं नाही. त्याचं बिरदेवला मोठं दुःख झालं. त्यावेळी तो ढसाढसा रडला. आपल्याला आलेल्या या अपयशाची सल त्याच्या मनात होती आणि आपण काहीतरी मोठं करायला हवं, आपलं आणि आपल्या कुटुंबाचं नाव मोठं व्हायला हवं, अशी जिद्द त्यानं उराशी बाळगली. पाचवीत आलेल्या त्या अपयशानंतर बिरदेवनं अभ्यासात जास्त लक्ष घातलं. मेंढ्या चरायला नेताना माळरानावरही तो अभ्यास करायचा. दोन खोल्यांच्या घरात अभ्यास नीट होत नाही म्हणून तो शाळेच्या व्हरांड्यात बसून अभ्यास करायचा. त्याची ही चिकाटी, अभ्यासासाठी असलेली त्याची तळमळ बघून एकदा शाळेतल्या शिक्षकांनी बिरदेवच्या वडिलांना बोलवून घेतलं.
तुमचा मुलगा हुशार आहे, त्याच्या अभ्यासाकडे लक्ष दिलं तर तो खूप मोठं काहीतरी करू शकतो, असं शिक्षकांनी त्याच्या वडिलांना सांगितलं. तेव्हा बिरदेवचे वडील सिद्धप्पा यांनीही आपल्या मुलाला शिक्षणासाठी प्रोत्साहन द्यायचं ठरवलं. मेंढ्या चरण्यासाठी गावोगावी फिरावं लागत असल्यानं बिरदेवचं अभ्यासाकडं दुर्लक्ष होऊ नये म्हणून त्यांनी मेंढ्या बिरदेवच्या मामांना दिल्या आणि यमगे गावात फक्त एक एकर शेतात ते शेती करायला लागले. बिरदेवचे आईबाबा शेतात राब राब राबायचे. त्यांचे हे कष्टच बिरदेवची खरी प्रेरणा होती. सातवीपर्यंत जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकल्यानंतर यमगेतल्या जय महाराष्ट्र विद्यालयात बिरदेवचं आठवीनंतरचं शिक्षण सुरू झालं. आपल्या मेहनतीच्या जोरावर बिरदेवनं दहावीला शहाण्णव टक्के मार्क मिळवले. तो कोल्हापूरच्या मुरगुड केंद्रात पहिला आला. त्यानंतर थेट राज्याच्या शिक्षण मंत्र्यांकडून त्याला पत्र आलं. ही त्याच्या घरच्यांसोबतच त्याच्या शाळेसाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट होती, कारण असं काहीतरी त्यांच्यासाठी पहिल्यांदाच घडत होतं. तेव्हा त्याच्या सत्काराचे अनेक कार्यक्रम झाले, पण ते सगळं तात्पुरतं होतं, कारण सत्कारानं फक्त शाली श्रीफळं मिळतात, पण आर्थिक पाठबळ नाही. बिरदेव आणि त्याच्या आईवडिलांसमोर त्याच्या पुढच्या शिक्षणासाठी पैसे कसे जमवायचे हा प्रश्न होता. काहीतरी मोठं करायचं हे आपलं स्वप्न फक्त स्वप्नच राहणार का, अशी भीती बिरदेवला होती. पण त्याचवेळी कोल्हापूरच्या रविराई चॅरिटेबल ट्रस्टनं त्याच्यासाठी मदतीचा हात पुढे केला. या संस्थेनं त्याला अकरावी बारावी या दोन वर्षांसाठी दत्तक घेतलं. वर्षाला दोन कपड्यांचे जोड, पुस्तकं, वह्या आणि कॉलेजची फी असा खर्च या संस्थेनं उचलला. एम एस सी बीचे इंजिनियर राजेंद्र हजारे हे सुद्धा त्याच्या पाठीशी उभे राहिले आणि स्वतः गॅरंटर राहून त्यांनी बिरदेवला शैक्षणिक कर्ज मिळवून दिलं. मुरगुडच्या शिवराज ज्युनियर कॉलेजमध्ये त्यानं बारावीपर्यंत शिक्षण घेतलं. बारावीत एकोणनव्वद टक्के आणि सी ई टीत एकशे बासष्ट मार्क मिळवत तो उत्तीर्ण झाला. दोन हजार सोळाला पुण्याच्या सी ओ ई पीमध्ये त्याचं ॲडमिशन झालं. तेव्हा आपल्या मार्कांच्या जोरावर त्यानं स्कॉलरशिप्स मिळवल्या. त्यानं त्याच्या कॉलेजच्या फीचा खर्च निघत होता, पण हॉस्टेलचा खर्च त्याला परवडणारा नव्हता. आपल्या घरच्यांवर आपल्या शिक्षणाचा भार नको असं बिरदेवला वाटत होतं. त्यामुळं कमवा आणि शिका या योजनेतून तो कॉलेजमध्ये काम करायला लागला. तेव्हा त्याला तासाला साठ रुपये मिळायचे. दिवसाला दोनशे तीनशे रुपये कमवून तो आपला सगळा खर्च भागवायचा. आपण शिकतोय, इंजिनियर होतोय याचं बिरदेवला समाधान होतं. पण हे तर सगळेच करतात, आपण काहीतरी वेगळं करायला हवं, मोठं नाव कमवायला हवं असं त्याला सारखं वाटत होतं. पण नेमकं काय करायचं हे त्याला कळत नव्हतं.
पण त्याचवेळी त्याच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट आला आणि त्याच्या स्वप्नांना वेगळी दिशा मिळाली. इंजिनिअरिंग करत असताना त्याच्या कॉलेजातील सतरा विद्यार्थी यू पी एस सीसाठी सिलेक्ट झाले. तेव्हा कॉलेजमध्ये त्यांचा सत्कार समारंभ झाला आणि तेव्हा त्यांचं झालेलं कौतुक बघून आपणही यू पी एस सी करायचं बिरदेवनं ठरवलं. त्यासाठी त्यानं अभ्यास सुरू केला. पण नोकरी करून यू पी एस सीसारख्या जगातल्या कठीण स्पर्धा परीक्षेची तयारी करणं अवघड होतं. पण शिकण्यासाठी, कुटुंबासाठी कमावणं भाग होतं. त्यानं पोस्टमन म्हणूनही वर्षभर नोकरी केली. त्यामुळं यू पी एस सीचा अभ्यास मनासारखा होत नव्हता. तेव्हा त्याचा भाऊ आर्मीत शिपाई म्हणून भरती झाला. त्यानं बिरदेवला नोकरी सोडून सगळं लक्ष अभ्यासावर केंद्रित करायला सांगितलं. त्यामुळं बिरदेववरचं मोठं ओझं कमी झालं आणि त्यानं पूर्ण वेळ अभ्यास करायचं ठरवलं. यू पी एस सीच्या तयारीसाठी त्याला दिल्लीला जायचं होतं. तेव्हा त्याचा मित्र अक्षय सोळंकेनंही त्याला मदत केली. त्याच्या एका मित्राच्या आजोबांच्या सांगण्यावरून पुण्यातल्या अजित शहा यांनी बिरदेवला दोन लाख रुपये दिले आणि एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये बिरदेव दिल्लीत गेला. आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला हजारो लोक मदत करतायत ह्याची जाणीव बिरदेवला होती. त्यामुळं जबाबदारीनं तो अभ्यास करायला लागला. मे दोन हजार बावीसमध्ये त्यानं यू पी एस सीचा पहिला अटेम्प्ट दिला, पण पूर्वपरीक्षेत त्याला यश मिळालं नाही. त्यामुळं तो हताश झाला, पण त्यानं प्रयत्न सोडले नाही. दिल्लीत राहायचा खर्च खिशाला परवडत नव्हता, म्हणून दोन हजार तेवीसमध्ये त्यानं दिल्ली सोडलं. त्यानंतर पुण्यात येऊन त्यानं तयारी सुरू ठेवली. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये त्यानं पुन्हा एकदा यू पी एस सीची पूर्वपरीक्षा दिली. तेव्हा सिव्हिल सर्व्हिस आणि फॉरेस्ट सर्व्हिसची पूर्वपरीक्षा तो उत्तीर्ण झाला. त्यामुळं त्याचं स्वप्न आता फक्त काही पावलं लांब होतं. पण मुख्य परीक्षेची तयारी करत असतानाच त्याला डेंग्यू झाला. फॉरेस्टची मुख्य परीक्षा फक्त तीन मार्कांनी हुकली. तेव्हा बिरदेव पूर्णपणे खचून गेला. पण तरीही प्रयत्न करत राहून दोन हजार चोवीसला पोलीस सर्व्हिससाठी यू पी एस सी पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेत तो उत्तीर्ण झाला. त्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये यू पी एस सीसाठी त्याची मुलाखत झाली आणि अखेर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला birdev siddhappa dhone पाचशे एक्कावन्नावा रँक मिळवत यू पी एस सी उत्तीर्ण झाला. त्याच्या या यशानं त्याच्या कुटुंबासह अख्ख्या गावाला मोठा आनंद झालाय. त्याच्या तालुक्यातला तो पहिलाच I P S अधिकारी ठरलाय. एकीकडं हे सगळं होत असतानाच त्याच्या फोनचा एक इंटरेस्टिंग किस्साही त्यानं सांगितलाय. ज्या फोनवर I P S झाल्याचा फोन बिरदेवला आला तो फोनही त्याच्या मित्राचा आहे. त्याचं झालं असं की यू पी एस सीची मुलाखत झाल्यानंतर पुण्यातून त्याचा फोन चोरीला गेला. तेव्हा तो पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेला. तेव्हा त्याला पोलिसांनी भावही दिला नाही, त्याची तक्रारही नोंदवून घेतली नाही.
पण आज तोच बिरदेव I P S अधिकारी झालाय. ज्यांनी त्याची तक्रार घेतली नाही तेच पोलीस भविष्यात त्याला सॅल्यूट ठोकणार आहेत. बिरदेवचं सोशल मीडियावर मोठं कौतुक होत आहे. सगळ्या अडचणींवर मात करत, मोठा संघर्ष करत बिरदेवनं हे यश मिळवलंय. पण आजही बिरदेवचे पाय जमिनीवर आहेत. यू पी एस सीचा रिझल्ट मला माझ्या मेंढ्यांसोबत असताना कळला, ह्याचा मला आनंद असल्याचं बिरदेवनं सांगितलंय. रिझल्ट लागल्यानंतर माळरानावरच त्याला त्याच्या घरच्यांनी पिवळा फेटा बांधला, त्याच्या भाळी भंडारा लावला आणि खांद्यावर घोंगडी देत त्याचा सत्कार केला. तेव्हाही त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. उंची शाली, पगडी यापेक्षाही घोंगडं, फेटा आणि भंडारा हाच एका मेंढपाळाच्या मुलाचा सगळ्यात मोठा सन्मान असल्याचं तो मानतो. आपल्याला आपल्या परिस्थितीची जाणीव असावी आणि मातीशी असलेलं आपलं नातं कायम असावं असं बिरदेव सांगतो. बिरदेवच्या या साधेपणाबद्दल आणि त्याच्या या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.